हॅलो, नमस्कार. Sharad Fulkar original education या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत करतो. परत एकदा आपण आपल्या विषयाकडे वळूया. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 8 ते 9 अशा महत्त्वाच्या अनुदानित अल्पसंख्याक शाळा व सोबतच काही महत्त्वाच्या शाळांच्या जाहिराती आपण पाहणार आहोत. तर आपण म्हणजेच तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्वात आधी आपण टाकलेल्या जाहिरातीची माहिती यूट्यूबवर मिळेल. सोबतच मित्रांना शेअर करा, त्यांना पण त्यांचा फायदा घेऊ द्या. तर मित्रांनो, आता आपण पहिली जाहिरात पाहणार आहोत आणि ही पहिली जाहिरात आहे बघा. तुम्हाला अजून सांगू इच्छितो की आपल्याकडे खात्रीशीर जाहिराती असतात आणि ह्या तुमच्या फायद्यासाठी असतात. तर तुम्ही या पहिल्या जाहिरातीचं अवलोकन करा, पाहूया. ओके, तर बघा, ही जाहिरात आहे Nashik Diocesan Council, PTRD 2, Sharanpur, Trimbak Road, Nashik. जागा भरणे. बघा, हा नाशिकचा सी बरोबर आहे, करेक्ट आहे, लक्षात ठेवायचा. जागा भरणे आहे या ठिकाणी. या ख्रिश्चन अल्पसंख्याक हे नाव आहे डायोसेशन, ओके, हे ख्रिश्चन दर्शविते. ख्रिश्चन अल्पसंख्याक संस्थेच्या मराठी माध्यमाच्या, ओके, अनुदानित प्राथमिक शाळेमध्ये खालीलप्रमाणे शिक्षक सेवकाचे रिक्त पद भरावायचे आहे. आता हा विलंब न करता पटापट आपण जाहिराती पाहूया. शिक्षण सेवक आहे पहिलं पद, ओके, हे पहिलं पद आहे. अनुक्रमांक 1 मध्ये शिक्षण सेवकाचा आहे, 3 पदसंख्या आहेत आणि शिक्षण आहे HSC D.Ed, शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TET. इथं TET दिला, पण तुम्ही CTET सुद्धा असाल तर या ठिकाणी लायबल ठरू शकता, कारण ते केंद्रीय पात्रता परीक्षा आहे, त्याला जास्त महत्त्व आहे. ओके, तर दोन्ही समकक्ष किंवा समतुल्यच आहे असं समजून घ्या. आणि CTET ज्यांचं आहे ते सुद्धा या ठिकाणी लागू पडते, त्यांनी सुद्धा या ठिकाणी मुलाखतीस तयार राहा. अल्पसंख्याक संस्थेत असलेल्या अधिकारात सदर जागा भरण्याबाबत संपूर्ण कार्यवाही करण्यात येईल. इच्छुक उमेदवारांनी स्वहस्ताक्षरात म्हणजे सेल्फ रिटर्न पदाकरिता अर्ज आणि शैक्षणिक व्यावसायिक पात्रतेचे साक्षांकित, शैक्षणिक म्हणजे जे काय तुमचं 10वी 12वीपर्यंत आहे, BAपर्यंत आहे, व्यावसायिक म्हणजे D.Ed B.Ed. Okay, तर साक्षांकित काय दस्तऐवज समक्ष खालील पत्त्यावर दिनांक 21 ऑगस्ट 2024पर्यंत जमा करावेत. अर्जामध्ये व्हॉट्सअप मोबाईल क्रमांक नमूद करा. म्हणजे अर्जामध्ये काय करायचा, तुमचा जो व्हॉट्सअप क्रमांक आहे तो आवर्जून लिहायचा, नमूद करायचा, कारण जेणेकरून तुम्हाला त्याविषयी इंटरव्ह्यू कॉल वगैरे त्याच्यावर पाठवला जाईल व्हॉट्सअप नंबरवर. पत्ता आहे Nashik Diocesan Council, PTRD 2, Nashik द्वारा म्हणजे व्हाया म्हणजे पत्ता, सेंट मोनिका अध्यापिका विद्यालय, माऊली संकुल, पाहू द्या इकडे काय आहे, सावेरी रोड, अहमदनगर आणि पिन आहे 414003. महाराष्ट्र खाजगी शाळा अधिनियम 1981च्या कलम 3नुसार अल्पसंख्याक संस्थेच्या अधिकारात पदाचे नामनिर्देशन करण्याचा अधिकार संस्थेत राहील. सचिव आणि अध्यक्षाची सही आहे, हे बघा. ओके, या ठिकाणी नंबर 2ची जाहिरात पाहणार आपण आता, हे बघा. ओके, चल रे बाबा रे सटकन. ओके, ही नंबर 2ची जाहिरात आहे. श्रीमती रमाबाई रानडे प्रौढ स्त्री हायस्कूल, पुणे सेवा सदन संस्थेची ही शाळा आहे. पत्ता दिलेला आहे आणि फोन नंबर दिलेला आहे. ओके, हे जरा जाहिरात अंधुकशी असल्यामुळे तुम्हाला स्पष्टपणे दिसणार नाही, तरी मी तुम्हाला सांगू इच्छितो की पुन्हा पुणे सेवा सदन संस्थेच्या श्रीमती रमाबाई रानडे प्रौढ स्त्री हायस्कूल येथे 2024 ते 25 या शैक्षणिक वर्षापासून शिक्षकेतर कर्मचारी पद भरायचे आहे. बघा, ओके, शिक्षकेतर कर्मचारी पदांसाठी ही जाहिरात आहे. तर इच्छुक उमेदवार किंवा पात्रताधारक इच्छुक उमेदवारांनी दिनांक 14 ऑगस्टपर्यंत वरील पत्त्यावर, वरील म्हणजे ह्या पत्त्यावर, फोन नंबर लक्षात ठेवायचा आहे ईमेलवर. ओके, ईमेलद्वारे अर्ज करायचा. ईमेल जो आहे हा ईमेल बघा, SMT म्हणजे श्रीमती जे दिसते SMT. Okay, अशा प्रकारे तुम्ही टाका किंवा हे तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. ओके, पुणे हे तुम्हाला स्पष्टपणे दिसेल. हे लोकमतला आलेली जाहिरात असल्यामुळे त्यांनी हे क्लिअर दिसलेलं नाही किंवा दिसत नाही आपल्याला. ओके, तर लिपिकचं एक पद आहे मित्रांनो. हे लिपिकचं पद पहा, सरचिटणीसाची सही पण दिसते तुम्हाला या ठिकाणी आणि SC कॅटेगरीसाठी ते पद आहे. 12वी पास किंवा पदवी पास असला तरी चालेल. CCC असेल किंवा MSc IT असेल ते चालेल आणि सोबतच टॅली असायला पाहिजे, मराठी इंग्लिश टायपिंग असायला पाहिजे, याचं सर्टिफिकेट पण मागितलं आहे आणि लेखनिक कामाचा अनुभव असणे आवश्यक आहे. जर तुम्ही कुठं समजा काम केलं तर त्याचा अनुभव असायला पाहिजे, अशी जाहिरात आहे. ओके, आपण तिसरी जाहिरातसुद्धा पाहूया. बहुउद्देशीय ज्ञान विकास शिक्षण संस्था, खाडीपार, तालुका सडक अर्जुनी, गोंदिया जिल्ह्यातील आहे. ओके, म्हणजे ही संस्था गोंदिया जिल्ह्यातील आहे. बौद्ध धर्म अल्पसंख्याक संस्था, मराठी माध्यमद्वारा संचालित, 100% अनुदानित. विद्यानंद हायस्कूल तई, ओके, बुजुर्ग, तालुका लाखांदूर, जिल्हा भंडारा. शिक्षण सेवकाचं सहावी ते आठवीसाठी एक पद आहे. BA Marathi वाङ्मय आणि BEd मागितलं, सोबतच TET किंवा CTET उत्तीर्ण. बघा, TET oblique CTET यांनी दिलेला आहे. मानधन शासनाच्या नियमानुसार आणि अल्पसंख्याक संस्था असल्यामुळे आरक्षण लागू नाही. पद जे आहे रिक्त होण्याचे कारण म्हणजे सेवानिवृत्त झाली, त्यामुळे पद भरती करण्यात येत आहे किंवा पद भरण्यात येत आहे. ओके, तर रविवारी दिनांक 25 ऑगस्टला सकाळी 11:30 ते 5 वाजेपर्यंत शैक्षणिक व व्यावसायिक पात्रतेच्या मूळ प्रमाणपत्रासह मुलाखतीकरता स्वखर्चाने विद्यानंद हायस्कूल, तई बुजुर्ग, लाखांदूर, जिल्हा येथे उपस्थित राहावे. स्वाक्षरी. ओके, हां, इथं फोन नंबर पण दिला आहे भावांनो, बघा, फोन नंबरला संपर्क साधू शकता. चलो, नेक्स्ट जाहिरात आहे चौथ्या नंबरची. ही सुद्धा अशोका बिल्डकॉनची आहे. तेवढी काही महत्त्वाची जाहिरात नाही, पण गडचिरोली मंडळामध्ये फीडर सेपरेशन योजनेचे कामे आहे. त्यासाठी वन विभाग, इतर शासकीय विभागातील परवानगी घेण्याकरता प्रकल्प परीक्षेसाठी खाली जागा भरवायच्या आहेत. तर लायसनिंग ऑफिसर आहे किंवा लायसनिंग ऑफिसर संगणक पदवीधर आहे, संगणक पात्रता उत्तीर्ण असला पाहिजे. प्रकल्प अभियंत्याची एक जागा आहे, बी डिप्लोमा संगणक पात्रता आणि प्रकल्प पर्यवेक्षकाची डिप्लोमा असला पाहिजे संगणक, तीन जागा. ओके, तर या ठिकाणी कामातील अनुभव असलेल्या उमेदवारांनी त्वरित खाली दिलेल्या पत्त्यावर 13 ऑगस्टपर्यंत सोमवारला मुलाखतीसाठी संबंधित कागदपत्रे सहित हजर राहावे. तसेच LT and 11 KV line कामासाठी उपकंत्राटदार पण पाहिजेत. ओके, डस्क लाईन हे आहे कंपनी आहे आणि याचा फोन नंबर दिला आहे, संपर्क क्रमांक हा. ओके, त्याला तुम्ही लक्षात ठेवा. हे 10 ऑगस्टला लोकमतला आलेली जाहिरात आहे. ठीक आहे, तर बघा, नेक्स्ट जाहिरात आपण पाहणार आहोत. हे बघा, ही आहे Roshan Urdu Primary and Upper Primary School, Azad Nagar, Tekanaka, Nagpur. Religious and linguistic minority. बघा, धार्मिक आणि भाषिक अल्पसंख्याक संस्था, run by Roshan Education Society, Azad Nagar, Tekanaka, नागपूरद्वारे संचालित. रन बाय म्हणजे द्वारा संचालित होते याचा अर्थ. ओके, लक्षात ठेवायचा. 100% म्हणजे 100% क्लिअर वॅकन्सी आहे आणि 100% ग्रँटेड आहे. शिक्षण सेवक आहे 1 to 7साठी ऑल सब्जेक्ट शिकवायला तीन जागा आहेत, तीन पदे पाहिजे. HSC graduation plus DLD किंवा DEd चालते. ओके, D.Ed म्हणजे डिप्लोमा इन लोअर एज्युकेशन असा त्याचा अर्थ होतो आणि D.Ed म्हणजे डिप्लोमा इन एज्युकेशन. TET किंवा CTET चालते. ओके, तर या ठिकाणी लक्षात ठेवा, हे बायोडाटा आणि इंटरव्ह्यू जो आहे 18 मार्च 2024पर्यंत. अरे ह, 18 मार्च नाही बाबा, 18 किती 8 पाहिजे होतं या ठिकाणी, हे 8 आहे. हां, तर ही जाहिरात जी आहे बघा, आज जे आहे 10 ऑगस्टला जाहिरात नाही, 18/3 कसं आहे हे दुरुस्त करायचं, 18 ऑगस्ट, 18/8/24. ठीक आहे, अशा प्रकारची जाहिरात आहे. तर या ठिकाणी 18 तारखेपर्यंत तुम्ही हजर राहा. कॉलेजेंडमने गेल्या झालं सुधारपत्रक पद्धत त्याला आपण नवीन सुभेदार नागरिक सहकारी पतसंस्था मर्यादित नागपूर, ही जाहिरातही महत्त्वाचीच आहे. वसुली अधिकाऱ्याचं एक पद आहे. कोण्याही शाखेचा पदवीधर किंवा पदव्युत्तर संगणक ज्ञान, बँकिंग क्षेत्रात किंवा संस्थेत वसुली कामाचा अनुभव असला पाहिजे. वाहन चालकाचे 2 पदे, 10वी पास, वयोमर्यादा 18 ते 40पर्यंत असायला पाहिजे आणि त्याला चालक परवाना असणे आवश्यक आहे. तिथचा स्थानिक उमेदवार असेल प्राधान्य असेल, 2 वर्षाचा वाहन चालण्याचा अनुभव पाहिजे. ओके, आणि या लोकांनी प्रत्यक्ष मुलाखत दिनांक 18/8 ऑगस्टला रोज दुपारी 12 वाजता मुख्यालय, ओके, इथे मुलाखत घेण्यात येईल. ठीक आहे, आता यांनी काय सांगितलं महत्त्वाच्या, तर काही उमेदवारांनी आपल्या स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये A4 साईजच्या पेपरवर अर्ज लिहायचा, शैक्षणिक आवश्यक कागदपत्राच्या छायाकित प्रती म्हणजे झेरॉक्स प्रती सोबत जोडायच्या, 2 पासपोर्ट जोडायचे आणि अर्जासोबत जो आहे हे जे अर्ज आहे कागदपत्राचा म्हणजे शैक्षणिक कागदपत्राचे जे आवश्यक आहे ते सर्व जोडून मुख्यालयाने 17 तारखेपर्यंत, 17 ऑगस्टपर्यंत द्यायचे 1 वाजेपर्यंत आणि 18 ऑगस्टला हजर राहायचं. ओके, पद क्रमांक 1 करिता म्हणजे कोणता वसुली अधिकारीसाठी 236 रुपयाचा DD संस्थेच्या नावाने करायचा आहे. ओके, DD आहे, लक्षात घ्या, 236 रुपयाचा. ठीक आहे, हां, DD काढायचा काही त्रास जाणार नाही. ओके, नवीन सुभेदार हे खात्रीलायक संस्था आहे म्हणून तुम्हाला सांगतो. हो, हां, नंतर Majidiya girls high school granted आहे, the weavers education society. Okay, Vinkar शैक्षणिक लोकांची संस्था आहे. बाकी इंटरव्ह्यूमध्ये या ठिकाणी नागपूरची संस्था आहे मोमिनपुराची, ओके, किडवाई रोड, आणि धार्मिक अल्पसंख्याक संस्था आहे. ओके, तर या ठिकाणी भावांनो शिक्षण सेवकाचं पद आहे फुल टाईम 5वीपर्यंत. ओके, तर 5वीपर्यंत म्हणजे स्टँडर्ड 5साठी पाहिजे, म्हणजे 1 ते 5पर्यंत ओपनची एक कॅटेगरी आहे आणि कॅटेगरी म्हणजे ओपनसाठी पद आहे. HSSC म्हणजे 12वी D.Ed, TET किंवा CTET पाहिजे, हे कंपल्सरी आहे, TET CTET compulsory. आणि ग्रॅज्युएट जे आहे ते मराठीमध्ये ग्रॅज्युएट शिकवा म्हणजे असायला पाहिजे मराठी माध्यमातून. ओके, आणि इंटरव्ह्यू जो आहे तो तुमचा 26 ऑगस्टला आहे, 26 ऑगस्ट 11 वाजता मस्जिद कोणतं त्या संस्थेमध्ये, Majidiya girls high school, Kidwai road, Mominpura, Nagpur. मित्रांनो, हे बोलू बोलू जीभ जरा आता वळत नाही फारशी. ठीक आहे, तर इंटरव्ह्यू जे आहे इंटरव्ह्यूसाठी अपिअर होताना स्पेसिफाईड डेट अँड टाईम जे आहे, ओके, ते लक्षात ठेवायचे तुम्हाला. मार्कशीट जोडायची, हँड रिटन अप्लिकेशन हाताने लिहिलं पाहिजे, ओरिजिनल मार्कशीट आणि सर्टिफिकेट जोडायचे आहे. And proficiency in Marathi to teach thorough English medium in semi English classes, Marathi knowing candidates will be preferred. तर proficiency in Marathi to teach, बरं मराठी तर प्रॉफिशियन्सी असली पाहिजे, पण पूर्णपणे उर्दू मीडियममध्ये शिकवता आला पाहिजे त्यांना, उर्दू भाषेतही शिकवला पाहिजे. ओके, उर्दू मीडियमची संस्था आहे, लक्षात ठेवायचं. And appointment Appointment are subject to approved education officer, secondary, ZP Nagpur, madam, contract basis as per rule. हे नियमानुसार कॉन्ट्रॅक्ट बेसिससाठी जरी असलं तरी EOची परमिशन हे तुम्हाला पद आहे या ठिकाणी भरलं जाईल. ओके, असे त्यांचं म्हणणं आहे. आणि शिक्षक पाहिजेत, पण ते हे मातृश्री जे काय ते दिसत नाही बाबा बरोबर. पण श्री मल्लिकार्जुन विद्यालय आहे, केगाव आहे, अक्कलकोट आहे, सोलापूर जिल्हा आहे. ओके, तर पाहू आपण या ठिकाणी अल्पसंख्याक संस्था आहे का, तर पाहू. ओके, माहीतच पडणार आहे. तर शिक्षण सेवकाचं, ओके, पद आहे BA B.Ed इंग्रजी आणि कन्नड माध्यम सांगितलं आहे. एकच पद आहे, खुला, 100% अनुदानित आहे, 100% अनुदानित. ओके, तर 17 ऑगस्ट रोजी 11 ते 2च्या वेळेस श्री मल्लिकार्जुन विद्यालय, केगाव बुजुर्ग, केगाव बुजुर्ग, तालुका अक्कलकोट, जिल्हा अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे मूळप्रत ओरिजिनल कागदपत्रासह सोबतच झेरॉक्स प्रतीसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. मोबाईल नंबर दिलेला आहे बघा चेअरमनचा आणि हे मोबाईल नंबर मुख्याध्यापकाचा. ओके, हे अध्यक्ष आहे दारफडे साहेब आणि सचिव आहे दारफडे साहेब. ठीक आहे. तर मातोश्री सरस्वती शिक्षण प्रसारक मंडळ, मुक्काम केगाव, हे पोस्ट सुले रज सुले रज र जवळ, ओके, सुलेर जवळगे, सुलेर जवळगे, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. मित्रांनो, असे नाव आपण ऐकून नाही, त्यामुळे जरा नवीन नवीन वाटते. आम्ही विदर्भातली माणसं, आमचे विदर्भ पण थोडे वेगळे नाव असतात. ओके, तर हे पहिल्यांदाच ऐकतोय, काही हरकत नसावी. भारतीय संस्कृती दर्शन ट्रस्ट, पुणे संचालित केशव आबाजी इंग्लिश मीडियम स्कूल, तडवळ, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूरची जागा आहे. इंग्लिश, स्पोर्ट्स, सायन्स इतर सर्व विषयासाठी सातवी ते दहावी सर्वांसाठी. ओके, आणि हे सातवी ते दहावी, नर्सरी ते इतर पाचवीसाठी पाच जागा. BA, MA, B.Ed, BPEd, BSc, MSc, B.Ed, 12वी science, BCom. Okay, इतर पदभरती मागितली, पाहून घ्या. या ठिकाणी तुम्हाला जायचं असेल तर जा. हे संपर्क क्रमांक दिलेले आहे. ओके, तर हे लक्षात, सौ गीतांजली सरदेशमुख प्राचार्य आहे. अशा प्रकारे ह्या जाहिराती होत्या मित्रांनो. आहे एक जाहिरात आहे, आहे ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ, पिंपळदरी संचालित, गंगाखेड, जिल्हा परभणीची आहे. ओके, तर या ठिकाणी लक्षात ठेवा, वैकुंठवासी मारुतराव महाराज अस्थिव्यंग निवासी विद्यालय, कासारवाडी, तालुका हे गंगाखेड, जिल्हा परभणी. 100% बिंदू नामावलीप्रमाणे रिक्त पद भरणे आणि सरळ सेवेनं भरणे, भरणे सरळ सेवेनंच. ओके, म्हणून शिक्षकाचे ते विशेष शिक्षक पाहिजे, कला शिक्षक. विशेष शिक्षक म्हणजे का, तर जे अस्थिव्यंग आहे, अपंग लोक आहेत, त्यांना शिकवण्यासाठी पाहिजे. एकूण पदे एक आणि एक म्हणजे दोन पदांसाठी जाहिरात आहे. तर पहिलं जे पद आहे ते खुल्यासाठी आहे आणि दुसरं जे पद आहे अनुसूचित जमातीसाठी आहे. विशेष शिक्षकाचं पद खुल्यासाठी एक पद आहे. ओके, लक्षात ठेवा, हे बघा, खुल्यासाठी एक पद आणि कला शिक्षकाचं एक पद आहे, ते अनुसूचित जातीसाठी पाहिजे. ओके, तर वेतन श्रेणी दिलं आहे S10 आणि तसं आपण दिलेलं आहे 2900 ते 54,200 आणि हे S10 हे पण दिलं 2900 ते 54,200. शैक्षणिक पात्रता आहे विशेष शिक्षकाची D.Ed किंवा B.Ed, म्हणजे कोणतीही ग्रॅज्युएटची डिप्लोमा असलं तरी चालते, डिग्री असली तरी चालते, D.Ed B.Ed पाहिजे. आणि कला शिक्षकासाठी HNC, CTC, ATD, D.Ed असं पाहिजे. ओके, आणि दुसरी शाळा जी आहे संत भगवान बाबा अस्थिव्यंग निवासी विद्यालय, सोनपेठ, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी येथे सफाई कामगार, ओके, एक पद मागितलं, म्हणजे शिक्षकेतर पद मागितलं. इथं कोणत्याही याचा रोस्टर लागू होत नाही. कंत्राटी पद आहे 3200 प्रमाणे, 2550 ते 3200 प्रमाणे कंत्राटी पद आहे आणि शैक्षणिक पात्र सातवी. तर ही जाहिरात तुम्ही पूर्णपणे पाहून घ्या. या ठिकाणी मोबाईल नंबर दिलेला आहे, या ठिकाणी तुम्ही संपर्क पण करा. ओके भावांनो, तर अशा प्रकारची ही जाहिराती होत्या आणि लक्षात ठेवा, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thank you very much.